आषाढी वारीसाठी pandharpur नगरी सज्ज झालेली आहे, परंतु शासनाने जो मोहोळ ते आळंदी हा पालखी मार्ग बनवलेला आहे त्याची कामे अपूर्ण असल्याची तक्रार या ठिकाणचे भाजपचे कार्यकर्ते दशरथ काळे यांनी केलेली आहे. नेमकी ही तक्रार कशामुळे केलेली आहे आणि त्यांनी टोल नाके बंद करण्याची देखील मागणी केलेली आहे. काय सांगाल आपण, का मागणी केली आणि का काय काम अपूर्ण आहे?
या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं आणि युती सरकारचं शासन येऊन दहा वर्ष पूर्ण झाले आहेत आणि मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी विकास कामं केलेले आहेत. रस्ते आजपर्यंत कधी स्वप्नातही या देशातील लोकांना वाटलं नव्हतं की एवढे स्व चांगले रस्ते आपण बघू शकू, परंतु या ठिकाणच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या गलथान कारभारामुळं जो नावाजलेला जो गडकरी साहेबांच्या स्वप्नातला जो पालखी मार्ग आहे त्यांनी या ठिकाणी या प्रशासकीय अधिकाऱ्याच्या गलथान कारभारामुळं हा अपूर्ण आहे. या ठिकाणी तुम्ही बघाल तर या ठिकाणावरून मोहोळ pandharpur ते आळंदी असा हा पालखी मार्ग केलेला आहे. खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी खर्चही झालेला आहे, परंतु या कामाचं या रस्त्याच्या कामाचं जे अर्धवट राहिलेलं आहे त्यामुळं या ठिकाणी बॅरिगेट्स लावलेले नाहीत किंवा काम बऱ्यापैकी अपूर्ण राहिलेलं आहे. या ठिकाणचं हे जे काम अपूर्ण राहिल्यामुळं या छोटे छोटे अपघात, मोठे पण अपघात होत आहेत. या ठिकाणी जे जनावरं किंवा जे डुक्कर आहेत ते रस्त्यावर येत आहेत आणि मोटरसायकलचा परवा अपघात होऊन या ठिकाणी एक कार्यकर्ता मृत्युमुखी पडलेला आहे. तर असे अनेक अडचणी या ठिकाणी आहेत. एस टी स्टँड आहे, या ठिकाणी शाळा आहेत आणि या ठिकाणीच जे जो हा मार्ग आहे तो अपघाताचा सापळा बनलेला आहे. तर त्या अधिकाऱ्यांना बऱ्याच सामाजिक संघटनांनी आणि आम्ही त्यांना वारंवार सांगितलेलं आहे की हा रस्ता पूर्ण करून घ्या, परंतु त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. आणि म्हणून आम्ही परवा ते प्रशासन ह्याला प्रशासनाला निवेदन दिलेलं आहे. तर ते काम तात्काळ पूर्ण करून घ्यावं ही एक मागणी आहे. आणि दुसरा विषय आहे आमचा की या ठिकाणी सोलापूरवरून पंढरपूरला जा जाणारा जो मा हा मार्ग आहे या ठिकाणी फक्त सोलापूर ते pandharpur अंतर हे सत्तर किलोमीटरचं अंतर आहे आणि त्या ठिकाणावरून सोलापूरहून निघाल्यानंतर सावळेश्वर एक टोळ नाका लागतो आणि इथं पेनूरला टोळ नाका आता नवीन झालेला आहे. तर ह्या टोळ नाक्यामध्ये फक्त पंचवीस किलोमीटरचं अंतर आहे आणि त्यामुळं त्या जे भाविक जात आहेत सोलापूरवरून पंढरपूरला जे भाविक निघालेले असत आहेत त्यांना मोठ्या प्रमाणावर ह्या टोळची कात्री बसते आणि त्यामुळं ते लोक आता पर्यायी रस्त्याचा अवलंब करायला लागले आहेत. आणि ह्या तालुक्यातील जे मोहोळ शहर आहे आणि ग्रामीण भाग यातले जे वाहनधारक आहेत, छोटे मोठे उद्योग करणारे जे व्यावसायिक आहेत त्या लोकांना तीन तीन टोळ नाके या तालुक्यातच भरावे लागत आहेत. त्यामुळं हे टोळ तात्काळ एक टोळ नाका बंद करावा आणि जे काय इथले जे भाविक आहेत आणि आपले जे वाहनधारक आहेत त्यांना न्याय द्यावा ह्या भूमिकेसाठी आम्ही प्रशासनाला मागणी केलेली आहे. त्याच्याच प्रती आम्ही गडकरी साहेबांना वगैरे पाठवलेले आहेत. यावरती काय निर्णय घेता आता बघूया, नाहीतर थोड्या दिवसातच आम्ही वेगळा निर्णय घेऊ.
राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे जे काय अधिकारी आहेत त्यांनी काय उत्तर वगैरे दिले का, आश्वासन दिले?
हो, त्यांचं ते त्यांचं जे निवेदन आहे ते आमचं निवेदन जे टोल नाक्याचा जे विषय आहे तो टोल नाक्याचा विषय आहे तो दिल्लीतून गॅजेट झालेला असतो असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु यांच्या शिफारी शिफारसीनुसारच हे पेनूरचा टोल नाका झालेला आहे. तर त्यांना जे काय निवेदन आहे ते आम्ही दिल्लीला पाठवून ते गॅजेट काय करता येईल, त्याच्यावरती काय निर्णय घेईल ते दिल्लीच्या दरबारी दिल निर्णय होईल अशी त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणाहून आषाढी वारीला मोठ्या प्रमाणात भाविक भक्त या पालखी मार्गावरून जात असतात, परंतु या जिल्ह्यातच दोन टोल नाके त्यांना पार करावे लागत असल्याने येथे स्थानिक रहिवासींना देखील याचा त्रास होत आहे आणि भाविक भक्तांना तर होतच आहे. त्यामुळे हा जो पालखी मार्गावर टोल नाका उभा केलेला आहे तो बंद करण्याची मागणी या कार्यकर्त्यांनी केलेली आहे. Ashok Kamble, Max Maharashtra news, Solapur.